मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला आता एक इथं आपण एक गव्हाच्या शेतात एक पॉईंट दिला होता. तो पॉईंट कसा कसा काढला, काय काढला त्याचा एक अंदाज घेऊ. हे बघा आता रोही रोह्याचं जंगलच आहे म्हणा हे दिसले. आता आपण आलो काल, आपण इथं एक पॉईंट दिला. हा एक पॉईंट आहे जुना, तर हा त्यांचा कमी पडलेला आहे. त्याच्यानंतर त्या कोपऱ्यात एक पॉईंट आहे, तोही कमी पडलेला आहे. हा मुलगा उभा आहे, इथेही एक पॉईंट आहे, माझा मित्र जे केशव म्हणून. तर त्याच्या शेजारी ते कमी पडल्यानंतर त्यांना बोर मारायचा. आमच्याकडे कसं असतं, कारले भोपळे उन्हाळी पीक घेतात. तर मग पाणी कमी पडत पडेल असल्यामुळं त्यांना दुसरा बोर घेण्याची गरज पडली. तर दुसरा बोर मारायचा होता. मारण्यासाठी आपण आलो या शेतात. आल्यानंतर इथून आपण हे शेताचं एक निरीक्षण केलं. चौकडून बघू शकता तुम्ही. आता झाड आहे, आता ते झाडाचा जो अंदाज असतो हा कसा पाहायचा आता तुम्हाला सांगतो मी. फक्त ते पदरं चेक करावं लागतील, नाहीतर असं नका करू की बा झाडं असं सांगितलं म्हणून इथं पाणी लागतं. एखाद्या ठिकाणी असू शकतं, एखाद्या ठिकाणी नसू शकतं. आता हे आंब्याचं झाड आहे. आपण आल्याबरोबर हे आंब्याचं निरीक्षण केलं. आंब्याचं निरीक्षण केल्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकता, आता आंबा आहे. आता हे आंब्याचं निरीक्षण केल्यानंतर आंब्याची इकडची जी बाजू आहे तिकडची डांग वाळलेली आहे, बाकीचा हिरवा आहे. म्हणजे जिकडून वाळलं तिकडून आंबा सांगू राहिला की वाळलेल्या भागा वाळलेल्या भागाकडून पाणी आहे. फक्त तुम्हाला काय करणं आहे, त्याच्या बाजूला झरे कोण्या दिशेने जातात काय जातात ते बघायचे. आंब्याच्या वा वाळलेल्या डांग शंभर टक्के आणखी पाणी, पण मग अंतर किती आहे याचा तुम्ही नारळावर, रॉडवर, काड्या काड्यावर हे करायचं. काय करायचं, पाणी चेक करायचं. त्याच्यानंतर तिथं बोर मारला तरी चालेल, पण असं अंदाजी गिंदाजी काही घेऊ नका. मी सांगतो म्हणून काही नाही असं की झाड वाळलं त्याच्यानंतर पाणी, या झाडाजवळ पाणी. आता प्रत्येक शेतात प्रत्येकाच्या हिशोबानं पाणी असतं, पण मग तुम्ही चेक केल्याशिवाय पाणी तसं घेऊ नका. कारण काय व्हायचं माहिती आहे का? आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला पाणी दाखवणार आहे, किती लागलं काय लागलं तेही टाकतो. एक आपण इथं आल्यानंतर एका पानाड्यानं बोर दिला होता यांना. बोर दिल्यानंतर आपण आलो, आपण चेक केली जागा, आपण सांगितलं त्यांना की बा जसं पाणी लागणार तर नाही या पॉईंटला, माझ्या हिशोबाने इथं पाणी लागत नाही. हे बघा आता मी सांगितलं तर यांनी काय पाहून दिलं ते काही मला आयडिया नाही, कारण प्रत्येक झाडाजवळ पाणी असतं असंही काही गणित नाही. आता यांचा पहिला एक बोर फेल गेलेला आहे इथं. इथं हा एक बोर ड्राय गेला यांचा. हे बघा तुम्ही बघू शकता का, हा जुना बोर आहे, हा त्यांचा चार पाच वर्ष अगोदर ड्राय गेला. पण एका पानाड्यानं सांगितलं, हे बघा तुम्ही आता पाहू शकता चौकडून, एका पानाड्यानं सांगितलं की इथं पाणी लागल. तर त्याच्यानंतर इथं त्यांनी बोरही मारला. मी सांगितलं या जागेवर पाणी लागत नाही. मी चेक करायला आलो होतो. चेक केल्यानंतर मी सांगितलं बा या भागात इथं पाणी नाही आहे, पण तरी त्यांनी इथं एक मारला. मारल्यानंतर हा बोर ड्राय गेला. तर हे बघा, हे असं असे जे झाडं गिडं असतात तर याचा अंदाज असा अंदाजे नसतो लावता येत. याचा अंदाज आपल्याला काहीतरी प्रयोग करायला लागतील. पाणी पाहायचं म्हणजे असं नाही की बा हे वाळलं नंतर इथं पाणी येते. आता मी तुम्हाला ते आंब्याचं उदाहरण दिलं, म्हणजे आंब्याजवळ पाणी असंही गृहीत धरायचं नाही.
आता हे बघा तुम्ही बघू शकता, पण इथं काही माझ्या हिशोबानं तर मला पाणी वाटत नव्हतं म्हणून मी नाही सांगितलं. मग आपण काय केलं, ह्यो ही खुटी सोडून दुसरी एक खुटी दिली. हे बघा तुम्ही आता झाडं मोठा मोठा झाडं आहेत तिकडं. झाडाचा अंदाज बी तुम्हाला भरपूर अंदाज येत आपल्याकडे पाणी पाहायचे, पाणी कसं लागेल काय. तर ह्यो जो आंबा आहे या आंब्याची डांग पलीकडून वाढलेली आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता, हा आंबा टोटल हिरवा आहे. मी आल्यानंतर निरीक्षण केलं की आंब्याच्या बाजूला शंभर टक्के पाणी लागतं, तर मग ते लागेल तर त्यासाठी आपण चेक केलं. चेक केल्यानंतर आपल्याला ह्या इथं एक एक झरा लागला. एक झरा लागल्यानंतर आपण एक झरा लागला, त्याच्यानंतर इकडून एक लागला, म्हणजे एकूण या इथं आपण चार झऱ्याचं पाणी भेटलं आपल्याला. चार झऱ्याचं पाणी भेटल्यानंतर आपण सांगितलं इथे योग्य प्रकारे पाणी लागेल, योग्य प्रकारे पाणी लागेल तर त्यांना ती खुटी दिली, पण आपण त्या पॉईंटवर नाही सांगितलं. आणि त्याच्यानंतर इथं आपण एक हे पाय, आता इथं आपण एक पॉईंट दिला. हे बघा आता याला पाणी व्हायला दिसतं तुम्हाला, याचा व्हिडिओ पण टाकतो तुम्हाला मी, त्याचा व्हिडिओ आलेला आहे आपल्याला. तर आपण आता ही डांग आहे बघा, हे वाळलेली, हे बघा हे दिसतील तुम्हाला आंब्याच्या बाजूला. पण याच्या बाजूला आपण इथं पाणी दिल्यानंतर हे चेक केलं अगोदर, पाणी म्हणजे असं नका समजू की इथं वाळल्यानंतर पाणी ते भानगडी आहे, पण पाणी याला चांगलं लागलं. या भागात आता सध्याच्या घडीला पाण्याची पातळी कमी पडेल असल्यामुळं पाणी नाही आहे, त्याच्यामुळं हे पाणी आपण चांगलं धरणार आहे. धन्यवाद मित्रांनो, बघा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. असेच आपण तुम्हाला माहिती देत राहू. फक्त तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मलाही उत्साह येईल की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकता येतील. आपल्या शेतकरी मित्राला त्याचा फायदाही होऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे असं नाही की मी आता हे सांगितल्यानंतर करू शकत नाही, तुम्ही स्वतःही तुमच्या घरी तुम्ही जर स्वतः प्रयोग करत असाल तर तुम्ही स्वतः प्रयोग करायचा. रॉड घेऊ शकतो आपण, नारळ, आता भरपूर पद्धती आलेले आहे. जर्मन टेक्नॉलॉजीची एक मशीन आहे, त्याच्यानंतर आपले रॉड असतात ना, रॉड आहेत, काही लोक नारळावर पाहतात, तव्यावर नारळ ठेवून फिरतात, ते एक प्रयोग आहे. त्याच्यानंतर आपल्या त्या रॉ काड्या असतात का, त्या झाडाच्या वगैरे काड्या नाही का, त्या काड्या, नाणे. आता माझं जे ओरिजिनल जे पाणी पाहायची जी पद्धत आहे ते ओरिजिनल नाणे, कारण माझा विश्वास नाण्यावर, मला दहा वर्ष झाले मी नाण्यानंच पाणी बघतोय. आता दोन हजार सव्वीस पंचवीस लागलं, पंचवीसला मला अकरा वर्ष पूर्ण होतात. अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सव्वीसला मला बारा वर्ष लागेल. तर मला अकरा वर्षात माझ्या हिशोबाने माझ्या कॉईनचा रिझल्ट मला चांगला आहे. माझा त्याच्यासोबत अभ्यासही फुल झालेला आहे, त्याच्यामुळं मला पोकळी, त्याच्यानंतर खाली डव म्हणतो आपण त्याला, डवाचं पाणी, साठ्याचं, जे काही वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव असतात प्रत्येकाचं. त्याच्यानंतर पाणी कमी जास्त पडणारे. आता मी लवकरात लवकर तुम्हाला अजून तर पाहिजे तशा पद्धतीनं तर हे चालू नाही झालं, पण आता इथून पुढं फेल फॉल्टी लाईनी, त्याच्यानंतर फेल कमी पडलेल्या चांगल्या रुंद्या, तिच्यात पाणी किती पाहायचं ते सगळं सांगणार आहे. पण आपण आता असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकून काढून टाकणारच आहे. तर तुम्हाला मी आंब्याचं उदाहरण दिलं, ज्या बाजूला झाड वाळलेलं आहे त्याच्या बाजूला पाणी लागतं, पण त्याच्यासाठी अर्ध झाड हिरवं अर्ध वाळेल पाहिजेत. त्याच्यानंतर काय असतं माहिती आहे का, तर तिथं आपण असं पाहायचं वाळलं म्हणून पाणी लागलं असं नाही, त्याच्या बाजूला पाणी दाखवू लागलं ते, पण किती फूट अंतर अरे तुम्ही चेक करा. आपण जसं सांगितलं नारळ रॉड तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच्या तुमच्या हातात समजा जे काही चालेल ते, एखाद्याकडून रॉड फिरतात, एखाद्याकडून कॉईन फिरतात, एखाद्याकडून समजा नारळ तव्यावर फिरतं, तर त्या पद्धतीनं तुम्ही पाणी पाहू शकता. धन्यवाद. बघा
बाबाने काय गेले नाही वावर गेले गाडी चालली नाही.
जमलं सगळ्यांना. टाक व्हिडिओ बघ, दांडाचा बिगाड मस्त.